नमस्कार मंडळी, गौरी पुणेरी किचनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण भांड्यांचा पसारा न करता बनवणार आहोत झटपट अशी 1 किलोच्या प्रमाणामध्ये बिर्याणी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. इथे मी एका वाटीमध्ये 1.5 ग्लास बिर्याणी तांदूळ घेतला आहे. बिर्याणी बनवण्यासाठी शक्यतो बासमती बिर्याणी तांदूळ वापरायचा. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. 2 ते 3 वेळा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तांदूळ चांगला स्वच्छ धुवून झाला की त्यामध्ये पाणी टाकून तांदूळ 30 मिनिटे झाकून ठेवायचा. यामुळे काय होतं की बिर्याणीचा जो भात असतो ना तो पटकन शिजला जातो, बिर्याणीचा राईस मोकळा सुटसुटीत होतो. आता आपण तांदूळ भिजेपर्यंत चिकनला मसाले लावून घेऊयात. इथे मी बिर्याणी बनवण्यासाठी 0.75 किलो चिकन घेतले आहे. बिर्याणी बनवण्यासाठी फ्रेश चिकनचा वापर करायचा. शक्यतो बिर्याणी बनवण्यासाठी चिकन कोमट पाण्याने अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं. आता आपण चिकनला कोणते मसाले लावायचे ते बघूयात. इथे मी 1.5 चमचे मीठ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, हळद आणि कोथिंबीर चिकनला चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. नंतर 5 मिनटं चिकन झाकून ठेवायचं. तर आज आपण अगदी कमी वेळेमध्ये झटपट अशी बिर्याणी कुकरमध्ये बनवणार आहोत. आता आपण चिकन शिजवण्यासाठी कुकरमध्ये 2 पळ्या तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा चांगला तेलामध्ये मंद आचेवर चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला लालसर भाजला की त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा. खोबऱ्याचा खीस तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा मंद आचेवरती. खोबरं चांगलं तेलामध्ये परतून झालं की त्यामध्ये हळद, मीठ लावून घेतलेलं चिकन यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल बिर्याणी बनवताना तेलाचा वापर न करता तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. तेलामध्ये चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं चिकन चांगलं मंद आचेवर परतून घ्यायचं. चिकन चांगलं परतून होईपर्यंत एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवायचं. बिर्याणी बनवण्यासाठी चिकन चांगलं शिजवण्यासाठी त्यामध्ये कोमट पाणी टाकायचं. त्यामुळं काय होतं की चिकन चांगलं शिजलं जातं. आता आपण बिर्याणी बनवण्यासाठी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं आपलं चिकन पण चांगलं शिजलं जातं. आता आपण बिर्याणीला फोडणी देऊन घेऊयात. इथे मी बिर्याणीला फोडणी देण्यासाठी कुकरमध्ये 2 पळ्या तेल, कांदा बारीक उभा चिरलेला, खडे मसाले, तमालपत्र, जिरं, लवंग, मिरी, दालचिनी, विलायची, अर्धा चमचा हळद, मीठ तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये बिर्याणीची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये बिर्याणीचा मसाला चवीनुसार, मीठ, कोथिंबीर तेलामध्ये परतून झालं की त्यामध्ये शिजवून घेतलेले चिकन मिक्स करून घ्यायचं. चिकन मिक्स करून झाले की त्यामध्ये भिजवून घेतलेला तांदूळ चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये चिकनचा रस्सा मिक्स करून घ्यायचा. जो आपण अळणी रस्सा बनवला होता तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. बिर्याणी अचूक प्रमाणामध्ये होण्यासाठी जर आपण 1.5 ग्लास तांदूळ घेतला असेल तर त्यामध्ये 2.5 ग्लास चिकन सूप टाकायचं. बिर्याणीमध्ये चिकन सूप टाकलं की त्यामुळे काय होतं, त्याची चव चांगली वाढते. तांदूळ आणि चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण बिर्याणी बनवण्यासाठी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरची वाफ काढून घेतल्यानंतर कुकरचे झाकण ओपन करायचे. पटकन झाकण ओपन करायचं नाही, 10-15 मिनटं ते तसंच झाकून ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळेमध्ये झटपट अशी बिर्याणी बनवून रेडी झाली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आजच गौरी पुणेरी किचन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.